आमच्या वडिलाच्या माती 2-2.5 क्विंटलची खिचडी केली मला मला तर माहिती नाही. तिथंच लोक खाऊ लागले, लांबून आले होते लोक. किती लोकांनी केलं मला काय माहिती, मी माहिती. महाराज म्हणायचे अरे हे आले लोक कसे वाटलं लागले एका हॉटेलमध्ये खाऊ लागले लोक असे, तुम्ही बाकी गिराम राहायचे काय वाटत गेलं ते. म्हणून महाराजाच्या पोराचा काय इटा घरावर म्हणजे खाल्ले लोक प्रसाद कशाचं काय इटाळ आला म्हणजे. पण एक मला सिद्धांत असा मांडायचा आहे, ज्याला जायचंय ना त्यानं माग परतून बघायचं नाही. आमचे वडील बी, आमचा चुलता बी गुजरला तर महाराजांना माग परतून बघितले नाही, कुणी आले की रड नाही. अरे म्हणले देव देव करा, जे झाले ते झाले, ते आपल्या काय हातचं नाही. ज्याला लांब जायचंय त्याला माग परतून बघायला जमत नाही. संसार शब्दाचा अर्थ आहे माग. माणसं म्हणतात ना, ती एकदा गेलं ना त्यांना माग परतून बघितलंच नाही. माग परतणं म्हणजे संसार, आणि पुढे म्हणजे ऊर्ध्व लक्ष. अंतरलाय कान्हया रे जगजेठी वेळा त्या देवाना आम्हाला भेटावं अशी गवळणींनी भावना व्यक्त केली. विठोबार भगवान गोकुळात प्रगट झाले. गवळणी गोपाळकर यांच्याकरता अनेक प्रकारच्या लीला केल्या. दही दूध तुप लोणी खाऊ घातलं, उरलेल्या वेळात खेळ खेळले, शिदुऱ्या जमा केल्या. जमा केलेल्या शिदुरीचा काला गोपाळांना वाटप केला. आपल्याला मिळणार आहे. शांतता बाळगा. दरवर्षीप्रमाणे आपल्या गावात कार्यक्रम झालेला आहे. वारकरी संप्रदायाच्या सर्व गायक, वादक, कीर्तनकार, कथाकारांनी मिळून या तिन्ही परिवाराच्या पाठीमागे उभा राहायचा संकल्प केलेला आहे. फुल नाही फुलाची पाकळी जे काही आमच्याच्यानं झालेलं आहे. आता हे आजच सगळ्याचा जोड आमचा केलता, पण सगळ्याला कीर्तन आहेत. आता म्हणलं वा सगळ्याच्या हातानं द्यावा, मी का मी एकट्याने दिले काय, सगळेच आले पाहिजे म्हणून आम्ही आमचा जोड एक दिवशी एक आठवडा 8 दिवसात करणार आहे. आणि 8 दिवसात आम्ही जोड करून आम्ही बोर्डीला येणार आहे तर मुढ्याला जाणार आहे. तर मुढ्याचा परिवार आधी भेट देऊन पुन्हा बोर्डीला येणार आहे, बोर्डी भेट देऊन मुड्याला जाऊ. आम्ही आमच्या परीनं सगळे मिळून आम्ही 10-5 गाड्या घेऊन येऊन आमची फुल नाही फुलाची पाकळी त्या परिवाराच्या मागे उभा राहणार आहे. गावातले 10-5 चांगल्या पुढाऱ्यानं, पालकमंत्री आपल्या बोर्डीचे आहेत, पालकमंत्र्यासोबत चर्चा करून जे काही घडलेली दुर्घटना आहे त्याच्यावर तोडगा कसा, त्या दोन्ही विनंती करू की जे आता उड्या पडलेला परिवार आहे त्याला भरघोस तुमची मदत झाली पाहिजे. आता ती मदत कशा स्वरूपात करायची त्यांनी ठरवले काय अवघड आहे. पालकमंत्री त्या सगळ्याला तिघीला तिघीला नोकरीला लावू शकतात.
त्या माणसाकडून भरघोस मदतही करून देऊ शकते. आपला तितका हात पोहोचत नाही, आपण गरीब माणसं आहे. संप्रदाय आम्ही उभा राहू माग, संप्रदाय काय करू आम्ही खंबीर रीत्या उभा राहू. पण ह्या राहिलेल्या परिस्थितीचं काय नियोजन लावायचं? 10-5 लोक पालकमंत्र्याकडे जा, मी येतो तुमच्या संग. तुम्ही जर केलं तर काय अवघड आहे. या तिघी जणांना जर नोकरी जरी लावली तर त्याच्या जीवनाचं कल्याण होईल. आम्ही नोकरी, आम्ही गरीब माणसं, आम्ही कुठून द्यावं? त्याच्याच्यानं होतंय ते, याला अवघड नाही. अंगणवाडीच काही आहे, काही आहे, काही आहे, त्या प्रसाद नानाच्या घरचे इथं नोकऱ्या लागू शकतात. या दोघी जणी कुठे एखाद्या शाळेवर लागू शकत्या. त्या माणसाच्या बी शाळा आहे त्याच्या मेवण्याच्या, त्या धडक झालेल्याच्या, काय अवघड आहे त्याला. मग आता हे गावानं सगळ्यात तडजोड करून या. त्याची आता सगळी निवडणूक जिकडे तिकडे झाली, आता त्याचं लग्न बी होतं, निवडणूक सगळं झालं. तडजोड करून परभणीला बैठक घ्या. आम्ही 100 माणसं म्हणलं तर 100 माणसं बैठकीला येऊ. आम्ही संप्रदायाचे, आम्ही त्याला हट्ट करू, हक्क करू त्याच्यावर. आम्ही द्या आमचं लेकरायचं काही भवितव्य करा, ते करू शकते, समोरचाही माणूस करू शकतो. अशा पद्धतीची हे करून आमच्या वारकरी संप्रदायाच्या पद्धतीनं आम्ही काय मदत करणार आहे तर ती काय आमची मदत काय लय मोठी आहे की काय, आमच्या काही 10-5 लाख रुपयांनी काय होणार आहे म्हणा. आता तितकंच आपलं फुल नाही फुलाची पाकळी आमच्या पोराने 10-12 लाख रुपये केले. आमचे अजून काही जे येणार आहे ते आम्ही 8 दिवस त्याच्यामुळेच दिले. 8 दिवसानंतर आम्ही तुम्हाला तारीख सांगू, त्या दिवशी आम्ही त्यावर टाकून देऊ आणि या नानाच्या मंडळीच्या स्वाधीन करू. करून त्यांना हे तुम्ही भावकीमाचं कल्याण व्हावं. आम्ही उद्या तुम्हाला तारीख कळवी, आम्ही उद्या तुम्हाला तारीख कळवी, त्या दिवशी मग ह्या दोघांच्या घरी जाईल. मी आता एकटा काय घेऊन जाऊ, माझ्या हातात काहीच नाही. सगळे सगळे आम्ही.